तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये. आज आहे आपला twenty eight days twenty व्लॉगचा day nineteen आणि आता मी चालू आहे कॉलेजला. कॉलेजची सगळी तयारी आहे. इथं इथं बॅग ते सगळं भरून ठेव आणि मम्मी पण गेले आता बैठकीलाच. मम्मी बैठकीला गेले, परत मम्मी अख्खा डबा ते सगळं बनवून गेले माझं. इथं बघा सगळा स्वयंपाक झालेला आहे ओके. तर आता सगळं मस्तपैकी नाश्ता बिष्टा करतो, डबा ते भरतो. नंतर मग ओमचा फोन आला की मग घरातनं निघेन, कारण आम्ही दोघं सोबतच जातो, तुम्हाला तर माहितीच आहे. मग ओमचा फोन आला की घरातनं निघेल आणि मग त्यासोबत व्लॉग कंटिन्यू करू. आज काय कॉलेजच आहे फक्त, बाकी काय नाही. कॉलेज करून येतो, बघू मग पुढे कसं काय होते ते. तर मित्रांनो आता आम्ही आलेलो आहे कॉलेजमध्ये. हां, आता सगळे लेक्चर विक्चर करतो आणि मग डायरेक्ट कॉलेज सुटल्यावरच बनवतो व्लॉग आता. तर मित्रांनो आता मी कॉलेज सगळं ते करून आलेलो आहे आम्ही. आज आमचे तीनच लेक्चर होते आणि हा ओम पण आता इथं आहे, आता हा जाईल. हां जरे चष्मा
किराण दोनदा घालतो ना.
एकावर एक घालतो काय आता.
तोंडाचं पण प्रोटेक्शन.
<laughs> चल मग उद्या दोन प्रेझेंटेशन आहेत आपले. चल
ए मी नाही येणार उद्या.
हजार रुपये भरायचं बोलतोस ना तू?
हा
हजार रुपये भरायचं ते बाराशे. अरे मी तर भरलं बाराशे ते
बाराशे बाराशे आहेत का?
बाराशे. हम्म
तुझ्याकडे देतो मग भरशील?
हम्म आणि साईन मॅडमला बोलतो, मारतो मीच मॅडम साईन आता काय.
ऑनलाईन टाकतो. मॅडमला बोल मी चोम आहे.
हम्म तर मित्रांनो आता मी घरी पोचलेलो आहे आणि आता जेवतो बिवतो ते सगळं करतो आणि मगच व्लॉग कंटिन्यू करतो. आता आला मला जाम कंटाळा, म्हणून पहिला आता बघतो जरा. आज विचार चाललाय लवकर घरी आलं तर जरा लॅपटॉपवर काय तर बघावं, कारण लॅपटॉप नाही म्हटलं तर मी रोज फक्त आपल्या व्हिडिओच्या सेटिंग करायसाठी चालू करतो आणि परत शटडाऊन करतो. जास्तीत जास्त पाच दहा मिनटं चालू असेल रोज, त्याच्यावर त्याला वापरतच नाही मी. म्हणून आज जरा त्याला जपून वापर करतो, पुरेपूर एकदम घेतलाय तर वापरायला पाहिजे ना. मग ते सगळं करतो, आधी जेवतो मग व्लॉग कंटिन्यू करतो. ठीक आहे. तर मित्रांनो विचार तर केलता जेवण ते सगळं झाल्यावर मस्त की की मस्तपैकी बूट बीट ते सगळं धुतो, आपले बॅग ते सगळं ते धुवायचं राहिलेलं. पण जो झोपलो आहे मी जेवण झाल्यावर ते डायरेक्ट माझ्यामध्ये आता थोडा वेळ आधीच उठलो आहे, सगळी कामं राहिली त्यांना. अलाराम लावलेला मी साडेतीनचा, साडेतीन वाजता बोललो उठीन परत सगळ्यात धुईन बिन, पण काय कसला उठते, अलाराम बंद करून परत झोपलो. आता बघू, आज पण धुवायचं राहिलं, काल पण नाही धुलं मी.
काय करू मी, म्हणजे असं भारी गार वाटत होतं, बोललो आता झोपू जरा वेळ, जरा वेळचं ते जामच वेळ झोपलो आज. त्यात उद्या प्रेझेंटेशन आहे, त्याचं काय नाही केलं, असाइनमेंट लिहायचं का नाही ते पण माहीत नाही मला अजून. झोपेमुळं आता सगळी वाट लागेल माझी. असाइनमेंट लिहायचं का नाही तेच नाही माहिती मला अजून. एकचं तर माहिती आहे, त्याचा लिहून दिला आहे, पण जे दुसरं प्रेझेंटेशन आहे ना त्याचं माहितीच नाही लिहायचं आहे का नाही लिहायचं ते. आता बघू, आता मित्रांना फोन लावून विचारावं लागेल की त्या दुसऱ्या विषयाचं लिहायचं आहे का नाही. असाइनमेंट जर नसेल लिहायचं तर चांगलीच गोष्ट आहे, लिहायचं असलं तरी काही जास्त वेळ लागणार नाही तो लिहायला. बघू आता, पहिले मित्रांना फोन लावून घेतो, मग बघतो. तर मित्रांनो आता पप्पा आणि मम्मी चाललेत बाहेर सामान आणायला. कसलं सामान?
किराणा किराणा.
तर आता मम्मी पप्पा गेलेत बाजारात आपलं सामान आणायला कि किराणाचं. आणि मम्मीने जाताना झाडू मारून जायला सांगितलेला. मी एक तास झाला, नऊ वाजत आलेत, ते लोक आठ वाजता गेलेत, मी अजून झाडूच नाही मारला. तर आता पहिले झाडू मारून घेतो, नंतर बघतो ते आल्यावर जेवतो बिवतो सगळं मस्तपैकी, मग व्लॉगचा एंड करतो. म्हणजे कसं तसं आता मी पहिलं दहा मिनटाचे तरी व्लॉग बनवायचो, आता आपला व्लॉग किती चार मिनिट पाच मिनिट असंच बनतं आहे. का तर सगळं दाखवून झालेलं आहे मागच्या व्लॉगमध्ये, मग परत नवीन काहीतरी पाहिजे ना, त्यासाठी मग वेगळीकडे जाऊन व्लॉग बनवायला पाहिजेत, जरा बाहेरचे असे फिरताना फिरताना. त्याचा प्लॅनिंग बघू कसं होतं आहे काय आता. तसं मी आता गावाला जाणारच आहे काही दिवसांनी, तेव्हा वाटल्यास तुम्हाला गावाकडचे व्लॉग येतील. आणि तोपर्यंत काय आपलं म्हणून घरातलंच असतं आहे, त्यामुळे बोललो की जास्त मोठा नको, फक्त मोजके मोजकेच पॉईंट घेतो मी व्लॉगमध्ये, म्हणून आपला व्लॉग जरा टायमिंग आता कमी येते. नंतर एकदा हा चॅलेंज संपला ना मग एकदम परफेक्ट व्लॉग आणू आपण, मस्त जरा वेगवेगळे कॉन्टेंट पण ट्राय करू. आणि माझा विचार चालला आहे जरा असे लाईव्ह स्ट्रीम वेस्ट्रीम स्टार्ट करायला पाहिजेत गेमिंग वेमिंगच्या आपल्या चॅनलवर. बघू आता चालू लुक कधी करायचं काय, त्यासाठी जरा सेटअप बिटअप तयार करावं लागेल, बघू आता. मित्रांनो मम्मी आणि पप्पा सामान घेऊन आलेले आहेत, जे येऊन खूप वेळ झाला आहे. हे बघा इथं सामान येते, येऊन खूप वेळ झाला आहे, पण मी व्लॉगची स्टार्टिंग आता करते, म्हणजे ते आले मी शूटच नाही घेतला काय. आणि परत माझा मित्र आला होता मंदिराच्या इथे, मग तिथं पण जाऊन आलो भेटून त्याला. तर मित्रांनो हाच होता आपला आजचा ब्लॉग. ब्लॉग आवडला असेल तर ब्लॉगला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तर बिलकुल पण विसरू नका. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टेक केअर, धन्यवाद.